आदरणीय संत महंतांच्या आशीर्वादाने आजी माजी आमदार आमचे मित्र राजीव डोंगरे सर, बाकी सरपंच गोवाडीचे, पालखेडचे माझे पूर्ण गावकरी, मी स्वतः एक पालखेडकर असल्यामुळे आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी आणि पूर्ण तालुक्यासाठी नव्हे तर पूर्ण संभाजीनगरचा बिंदास्त जे चॅनल आहे त्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे आला आहेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजची जी हे आहे महाशिवरात्री आहे त्याबद्दल मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. माझा जरी आवाज बसला आहे परंतु बिंदास्त चॅनलचा मात्र आवाज हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि मी आता त्याला शुभेच्छा देतो की त्यांनी फक्त संभाजीनगर नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये, तसं बोरनारे सर बोलले की निवडणुकीच्या वेळेस माझा आणि विरोधी पक्षाचं जे काही कॉम्बिनेशन असेल तर त्यामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा तेव्हा ही चुरस चालू असते, तेव्हा तेव्हा चॅनलच्या लोकांचं खूप सारा प्रॉब्लेम तयार होत असतो. माझं हे बाईट टाकलं, माझं ते बाईट टाकलं नाही, परंतु तसा प्रवीणने सुद्धा यावेळेस बऱ्यापैकी अनुभव घेतलेला आहे आणि मी त्याला पण एक सांगतो आणि त्याला सांगितलं सुद्धा की मित्र आता तालुक्यापुरतं न राहता तुझं चॅनल मात्र हे मराठवाडा आणि महाराष्ट्राला तू ओपन करायला पाहिजे, कारण की आपल्या तालुक्याला लिमिटेशन्स येतात, आपले नातेसंबंध असतात आणि बऱ्याच वेळा एखादी सत्य बातमी जर दुसऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जात असेल तर तिथे कुठेतरी आपल्याला थांबावं लागतं. तसं आम्ही डॉक्टर ट्रीटमेंट देताना पूर्णपणे फक्त पेशंटचाच विचार करतो. मी असेल, डॉक्टर डोंगरे सर असेल, आम्ही बऱ्याच वेळा नातेवाईकांचं वगैरे प्रेशर असं मेंटेन करता येत नाही, म्हणून आम्ही बऱ्याच वेळा सांगतो की नातेवाईक तुम्ही मध्ये इंटरफेअर करू नका. आता नातेवाईक सोडा, आता राजकारणी सुद्धा इंटरफेअर करतात, त्यामुळे आम्ही सुद्धा बऱ्याच वेळा प्रयत्न करतो की कोणाचं इंटरफेअर न होता योग्य ते ट्रीटमेंट पेशंटला मिळालं पाहिजे. तसं हे बिंदास चॅनल एक सत्य चॅनल आहे, त्याचं चांगलं काम चालू आहे, त्याचं खूप बारीक नजरावर आहे, त्याची खूप बारीक मी बघत असतो आणि पुढचा जो काळ आहे त्याचा खूप चांगला होणार आहे. त्याला आणि त्याच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी ज्या लोकांचं स्वागत होणार आहे, ज्या लोकांनी आपापल्या कामामध्ये जे चांगलं काम केले त्यांना जे काही पारितोषिक मिळणार आहे त्या सर्वांचं सुद्धा मी आज खूप खूप अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं माझ्यानंतर जे काही आमदार साहेब असतील, माजी आमदार साहेब आपले किंवा महंत असतील, त्यांनी त्यांना आशीर्वाद द्यावे की लवकरात लवकर संभाजीनगरला एक नवीन ऑफिस उघडावं आणि आपण सर्वांनी पालखेडकरांनी त्याला तिथे यावं अशी मी सर्वांसमोर त्यांना देवाची प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय डॉक्टर साहेब. महाराष्ट्रामध्ये बोल भिडू नावाचं एक न्यूज पोर्टल प्रचंड गाजतंय. मराठवाड्याचा बोल भिडू आमचा प्रवीण झाला पाहिजे ही शुभेच्छा आपण दिली. खऱ्या अर्थानं आपल्याला कोटी कोटी धन्यवाद. पुढचं बोलण्यासाठीचं नामांकन माझी सहकारी या ठिकाणी धनश्री सांगेल.
यानंतर आपले आदरणीय गुरुवर्य महंत नारायणानंदजी सरस्वती महाराज, चैतन्य कानिफनाथ महाराज आश्रम धरणखेडा यांनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम आपण सर्वांनी थोडंसं वर हात करायचे आहे. सर्वांनी वर हात करायचे, टाळ्याचा गडगडाट झाला पाहिजे. आज आहे महाशिवरात्रीचा पर्व. गडगडाट असं खळखळ खळखळ टाळी वाजली पाहिजे असं. अद्वेष्ट सर्व भूताना मैत्र करुण एवचम निर्मोह निराकारम समदुःख सुखक्षम या भगवद्गीतेच्या श्लोकाप्रमाणे माझ्या लाडक्या बंधून, अगदी माझा छोटा बंधू प्रवीण, आणि जवळजवळ मला तो जवळ आला मी त्यावेळेस त्याचा मकू घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने.